निषेध असो. राज ठाकरेचा निषेध असो. निषेध असो, निषेध असो. राज ठाकरेचा निषेध असो.
राज ठाकरे राज ठाकरे राज ठाकरे राज ठाकरे.
मुर्दाबाद. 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 मुर्दाबाद.
दीप नामदेव चव्हाण असून रयत सेवा प्रतिष्ठान या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. काल धाराशिव येथे राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य करून संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन लोकांचे मन दुखवले आहेत, म्हणून त्यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी आम्ही सर्व लोक एकत्रित जमलो आहोत. राज ठाकरे यांच्यावर शासनाने कडक कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण राज ठाकरे हे कायम छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांचा खोटा इतिहास लिहिणार आहे. बाबासाहेब पुरंदरे यांच्या सहवासात राहिले आणि त्यांनी कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास जर त्यांनी केला असता इथून मागे, तर आज त्यांच्या तोंडातून हे वक्तव्य आलंच नसतं. मनुस्मृती आणि मनुवादी विचार ह्या लोकांनी कायमच बहुजन लोकांना त्रास दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक या लोकांनी नाकारला होता. अशा विचारसरणीच्या लोकांनी तुकाराम महाराजांना सुद्धा वैकुंठात पाठवायचं कारस्थान ह्याच लोकांनी केलं. शाहू महाराजांना वेद मंत्र म्हणून दिले नाही. हल्लीच संभाजी महाराजांना मंत्र म्हणू दिले नाहीत. 100च वर्षापूर्वी पुणे येथे शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी सर्वाधिक विरोध या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी केलेला आहे. म्हणून या विचारसरणीच्या लोकांना कायमच जाती जातीमध्ये भांडणं आणि वाद उपस्थित केलेले आहेत आणि त्यांचा धिक्कार करण्यासाठीच आम्ही हे करत आहोत. आज जर आपण पाहिलं की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आज मराठा आरक्षणाची मागणी करत आहे. मराठा आरक्षणाला काही ठराविक बोटावर मोजणे इतके नेते त्या गोष्टीला, छगन भुजबळ असो, लक्ष्मण हाके असो, असे जे नेते आहेत ते त्या गोष्टीला विरोध करत आहेत. आता आपण जर पाहिलं, हे जे वक्तव्य आज यांनी केलं आहे राज ठाकरेंनी, तर हे संपूर्ण आरक्षणाला छेद देणारं आहे. तरीसुद्धा हे नेते आज गप्प आहेत. हे आज रस्त्यावर उतरून आंदोलन करून, उपोषण करून या गोष्टीचा विरोध का करीत नाहीत, हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे.